नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्कॉलरशिप मित्रा या प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. T R T I, BARTI, Sarthi, Mahajyoti, R T, Amrut, Marti अशा विविध स्वायत्त संस्थांच्या माध्यमातून दिल्या जाणाऱ्या स्कॉलरशिपच्या सर्व महत्त्वपूर्ण आणि अचूक खात्रीशीर अपडेटसाठी तयार झालेला महाराष्ट्रातील एकमेव प्लॅटफॉर्म म्हणजे स्कॉलरशिप मित्रा. आज आपण पाहणार आहोत जी बार्टीची आणि आरटीची काल जी अपडेट आली, पोलीस भरतीसाठी फॉर्म सुरू झालेत, अजून पोर्टलवर नाही सुरू झालं पण अपडेट त्यांचं आलंय, तर त्याची स्कॉलरशिपसाठी कोण पात्र असणार, नेमकं कोणती परीक्षा देऊ शकतं ते बघण्यासाठी आपण हा व्हिडिओ आज करतोय. मित्रांनो, एस टी कॅटेगरीची जी मुलं असतील त्यांच्यासाठी टी आर टी I संस्था आहे, एस सी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी बार्टी ही संस्था आहे आणि आर टी आता नव्याने सुरू झाली ती मातंग कम्युनिटी आपले बांध समाज बांधवांसाठी. नंतर Sarthi S C B C Maratha Kunbi Maratha Maratha Kunbi, नंतर महाज्योती ही O B C S B C V J N T N T B C D, नंतर अमृत ही ई डब्ल्यू एससाठी असणारी योजना आहे. या माध्यमातून तुम्हाला ही स्कॉलरशिप मिळणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आता आपण बघूया तुम्ही इलिजिबल कोण कोण असणार आहे. हे मागच्या वेळेसच्या परिपत्रकानुसार आपण बघतोय. तुम्ही महाराष्ट्राचा राज्याचा रहिवासी असला पाहिजे, तुमच्याकडे महाराष्ट्रातील जातीचा दाखला असला पाहिजे म्हणजे कास्ट सर्टिफिकेट असलं पाहिजे, तुमचं एज पोलीस भरती एवढं असलं पाहिजे, आठ लाखापर्यंत वार्षिक उत्पन्न मर्यादा असली पाहिजे आणि बाकीचे अनाथ वगैरे त्यासाठी तुम्हाला निर्गमित केले प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. पण पोलीस भरती आणि सैन्य भरती, पोलीस भरती ज्यांची बारावी झालेली आहे ती प्रत्येक मुलगा पोलीस भरतीसाठी अप्लाय करू शकतो. एस सी कॅटेगरीमधील विद्यार्थी म्हणजे बार्टी आणि आर टीचे आत्ता अपडेट आलेले, ह्या बाकीच्यांचं पण नंतर येऊन जाईल, आतापर्यंत आलेलं नाही. पण ज्यांची बारावी झाली ते पोलीस भरतीसाठी अप्लाय करू शकतात आणि ज्यांची दहावी झाली ते मिलिटरी भरती म्हणजे सैन्य भरतीसाठी. मित्रांनो, मागच्या वेळेस त्यांनी वेबसाईट दिली होती, डेस्क नंबर्स होते, यावेळेस वेगळे असतील किंवा तेच असतील, आपण बघूया लवकरच ते कळेल आपल्याला. आणि फॉर्म सुरू होतील, फॉर्म कसा भरावा त्याचा डिटेल्ड व्हिडिओ आपण लवकरच बनवूया, तो अजून पोर्टलवर आला नाही. मित्रांनो, आपण एक चॅलेंज घेतलंय, ट्वेंटी फाय पंचवीस दिवसात पंचवीस हजार यूट्यूब सबस्क्रायबर्स, आपले अडीच हजार सबस्क्रायबर झालेले आहेत आता. आता आपण आज आजपासून चोवीस दिवस बाकी आहेत, तुम्ही स्वतः पण हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या इतर मित्रांनाही लिंक शेअर करा, कारण T R T I, BARTI, Sarthi, Mahajyoti, R T अशा विविध स्वायत्त संस्थांमधून ज्या ज्या अपडेट येतील स्कॉलरशिपसाठी ती प्रत्येक अपडेट विश्वासाने तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. प्रत्येकाने नवीन अर्ज कधी सुरू होतील, अर्ज कसे करावे, कोणती कागदपत्रे लागतील, महत्त्वाच्या तारखा कोणकोणत्या आहेत, अशा विविध माहितीसाठी तुम आम्ही एक गुगल फॉर्म छोटासा तयार केला आहे. एक, एक मिनिटाचा वेळ लागेल, प्रत्येकानं खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये गुगल फॉर्म आहे, तुमच्या तुम्हाला स्कॉलरशिपची माहिती लवकरात लवकर मिळावी म्हणून हा गुगल फॉर्म तयार केला आहे, प्रत्येकाने तो गुगल फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर हे आपलं यूट्यूब चॅनल आहे, ज्या चॅनलवर तुम्ही व्हिडिओ बघताय ते यूट्यूब चॅनल प्रत्येकाने सबस्क्राईब करायचं आहे, ह्या व्हिडिओला लाईक करायचे, काही ना काही कमेंट करून जा, तुम्हाला जे पण डाऊट असतील ते तुम्ही कमेंट करून जावा. लवकरच आपण जे बार्टीचा मागं पेपर झाला होता त्याची पी वाय क्यूची सिरीज पण सुरू करतोय. महाराष्ट्रातील गरजू विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपच्या माध्यमातून मदत करणाऱ्या सर्व शासकीय संस्थांचं आणि महाराष्ट्र शासनाचं जाहीर आभार, ज्यांनी आपल्यासाठी एवढं सगळं केलं त्यांचा आभार मानणं आपलं कर्तव्य आहे, म्हणून आपण त्यांचे आभार मानतोय. आपल्या अतुलनीय योगदानामुळे सामाजिक समतोल साधत नव महाराष्ट्र निश्चित घडेल. धन्यवाद.